नाद करते काय तर बाया शेट नाहीत काम आज. आणि विषय काय झालाय
शेट पण उठले की तरी नाही.
आप कशाचा?
ढिल्ला पिल्या.
होय. आणि गादी कशी केल्या बघा शेटला, हे बाजी शेटला पाल्याची गादी केल्या.
ए सरक बाजू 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 दे.
बाजा पुढं सर बाबा, लायलं खाद्य आणा पुढं सर. तू बघ घेऊ रस्ताच पॅक केला. अरे पुढं सर. हा ओके.
धरा धरा धरा.
आता काय झालं?
पळवा ही बघा की मला साडीने ध्यान टाकाय ना.
गाया गाया लय टाका करते ते खाद्य बघितलं की. आणि ही शेड बघा,
गयांचं खाद्य कुठलं आहे?
हेच आहे. हे आधी असं ठेवायचं, मग काय असं ठेवायचं.
हा
उघड झालं. इधर इधर ए लाले थांब, तुला पण आणले. लाली बघ, लाली कशी लाली आपली चिकनी चिकनी.
बस सगळी सगळी थांबा.
तर गायांचं घेतो आवरून आता मी इथलं.
बारकं बघायचं.
बारक्याला पण ठेवतो मोठभर.
हो बारक्याला तर कॅल्शियमचा दगड ना तिथं चिटकवा खिडकीला नाही बघत न होय गोड अशी.
हा बर, विषय काय आहे, आपल्याला एक महत्त्वाचं शेअर करायचं आपल्या फॅमिलीवर.
हा
आपण आधी कामं उरकून घेऊया, मग शेअर करूया. हा, कारण की ही सगळं आता साफसफाई केली पाहिजे, वैरण टाकली पाहिजे महत्त्वाची.
चालते.
चला ए लाले लाले गप की ग, तुला हाईक ठेवायचं आहे खाली.
काम सकाळचं आणि इथं धुवायचं आहे आपल्या ह्या पिल्याला. पिल्लू जाणार आहे गावाला. बाजीला धुवायचं चाललंय. छोट्याला पत्रा लागेल त्याला.
काय बघितलं का कोणाची मध्ये गेला नाही, काय झालंय?
बासवी दगड घ्या, दगड का खालचा. ओ दगड घ्या, आता नाही घावायचा. तर बाजीला तर दगडानं घासायचंय नुसता. थोड्या वेळासाठी आपला स्वच्छ करायचंय, नंतर निर्मळ धुवायचंय.
थोडा वेळ नाही फ्रेश होतंय बघा.
हा. थोड्या वेळानं म्हणजे परत हो, परत एकदा त्याला लिंबाच्या पाल्यानं आंघोळ घालू.
हां
हा
आता बऱ्यापैकी झालाय कवर.
काय नाही कवर बिवर म्हणायचंच नाही, अपेक्षाच ठेवायची. काय त्याच्या मागं लागल्या साडेसाती काय करू शकत नाही आपण पण. आप्पासू भोसले यांना फोन पण करायचाय.
होय.
बाजीच्या तोंडातनं गरेल येते, गराळ भयानक गराळ येते काय. हा थांबलेलीच नाही अजून. असं का होतंय, का होतंय रे पिल्या?
नाण्याचा साठा येईल मारी.
तिचं पण जागा मगाच्या टीचं टीचं मी म्हणतोय, स्टीलचं स्टीलचं म्हणतोय, कसलं तोंडात पुढे.
आई ग लेंड्या कसं आहे दगडाचा केसवी.
नाही आणि ती तीन टोळ्या लागली तिथे आपण काय नुसतं शेकत होतो.
हा ते तेलाच. हो.
कसं आहे? का धावा लागलो माहिती का?
हा.
लवकरच मैदान गाजवा सज्ज होणार आहे आपला शेट.
<laughs> स्वप्नात
नाही कारण शेट होणार 100%. आपल्याला आता वाटते
असं वाटतंय आणि काहीतरी त्याच्या मागे लागतंय.
ए भैया, या चार्जिंगच्या गाडीला वायर लावते.
नाही तरी एवढाच मला वाटलं नसतं.
ओ हो, लाडाचं पाखरू. चला तर आता ह्यांनी अशा पद्धतीने बाजीला स्वच्छ धुवून घेतील पिल्याला.
लाडाच्या पाखराला आज लय भारी सोय केल्या बसायची.
होय बाल दाखवू काय? आज ह्यांनी बाजीसाठी टाकलेला आहे मॅट.
त्याची बॅटरी खुलली की रे? बॅटरी खुलली की?
असा मॅट टाकलाय, आता असं मोकळा आहे. आणि ह्यो डबरा भरायचाच आता मुरू म्हणून. आणि ह्यांना टाकलंय भुईमुगाचा पाला, ती का पाला वगैरे खाऊन सगळी निवांत बसलेत. ह्यांनी बोले संध्याकाळी म्हणजे ती वल्ली वैरण घाल, आता भुकाच्या तड्यात खाऊन टाकू दे. अशा पद्धतीनं आज सगळं काम चालू आहे. आणि आज भरपूर असा महत्वाचा विषय तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे, तर नक्कीच लवकरात लवकर शेअर करतो.
आता ते भाज्या
हा कधी? होय, आपल्या मागे कायम टेन्शन मैदानात जाताना. ह्यो पाय चांगला पळत होता, तो पायरा चांगला नव्हता. चांगला पायरा लागला आणि ह्यो चांगला सॅला नाही. काही खेळ पण खेळ आहे हो. आता प्रेशर तोंडा आधी मारू नका हो, आधी मागं धुवा. आज बाळा फ्रेश होऊन छान झोप. हा शेपट्याला कशाला हात लावताय? लांबड कधी अंगावे भीतीच वाटते लात मार मिरेल अशी. काय माहित का आठवते का पुण्याला जायचं होतं तुम्ही? अहो त्याच्या पोटाला धुवा की खाली शेण आहे. हा ती तिथं पुढं पायात, हा पलीकडच्या पायात. मग झाला स्वच्छ. हो झाला, निर्मळ आहे तो तसा लय. बाजी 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 रे एवढे शब्द येते सारखं तोंडात. धेनात मनात त्यांच्या स्वप्नात फक्त बाजी आणि बाजी. तर भैयांचा मोबाईल जाता जीव जाता जाता राहिला. <laughs> भैयांचा मोबाईल ठेवला ट्रॅक्टरात आणि ट्रॅक्टर मागे घेताना पडला खाली, बरोबर पुढच्या चाकाच्या वाईट कमी राहिलं. टाप काढा की
वाळू दे.
आपण तो बसला दिसला तर नाही ना. चला तर सबस्क्रायबर फॅमिली आलेली आहे बघायला. चला.
काय असे असते आता काय. तर लक्षाला बघायला निघाली तिथे येऊन रायबाला बाजीला बघितलं. तर गाव कुठलं दादा तुमचं? खंबाळजे. लक्षाला लय लेट लावला बघायला, आज वेळ मिळाला काय? चालतंय दादा, तुमचं नाव कसं हो? स्वप्नी शिरतोडे. शिरतोडे आहेत का आमच्या गावात? तुमचं सगळ्यांचं मधने. तुमचं हो? सुर्वे विश्वजित. तुमचं अत्तर शिंदे. तुमचं आणि तुमचं हो? आणि <laughs> यश सुर्वे. चालतंय दादा, काय काय वाटलं रायबाकडे बघून? आहे का बरा? बघा प्रयत्न करत आहे अजून.
भाजी तेवढं लवकर दिसू द्या मैदानावर.
भाजी भाजी दिसल दिसल. म्हणजे आता तुम्हाला म्हणजे आजारी पडलाय ना तेव्हापासून आणि आत्ता काय फरक वाटतोय का? म्हणजे जरा फरक पडला आहे तरी पण नको लवकर आपलं बाळूमामा दर्शन घेतो आणि फेर मारून मग मैदानात काढायचं. <laughs> सोशल मीडियावर येणार येईल तिकडे मग ते रायबाला काढा मैदानात, रायबा नाव करणार प्रयत्न चालू आहे रायबाचं, फक्त दुसऱ्यात कोणी काय बोलू दे आपल्याला. चालतं दादा, चला आभार आहे बरं का. तर नाना साहेबांनी काल कुट्टा मिशन चालू केलेली, कुट्टाच बंद झाल्या आणि
कुट्टाचं पण झालं, बोलाय कळतंय का? तर ह्यांचा घाम बघू शकताय.
काय झालं, आग यायला लागल्या त्या आपल्या हत्ती घासाची. विषय काय झाला, स्टंट मारायला गेलो, म्हटलं याला खातील ह्याचं भुईमुगाचं, तर ही साहेब लागली तर मस्तीच करायचं सगळी.
हा, सगळ्यांनी विस्कटून टाकलंय सगळ्यांनी.
आणि आता आपली फॅमिली ते बघायला ती काय म्हणणार, अरे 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 कसले गधडे आहे ती, कसं ठेवले.
हा,
खरं हे काय शान वगैरे काय नाही, त्यांनी याला असं बघा ते बघा बाबरे काय
खेळायला झालंय त्यासनी खेळणं.
हे शानच म्हणतो, हे असं याला घेते ते शिंगावर मागे फेकते ते.
हा, कुट्टा मशीन बंद आहे ते तुम्हाला माहितीच नव्हतं?
मला माहिती नाही कुठं बंद आहे. म्हटलं आता ही स्कटेल बघून म्हटलं काय करायचं, सगळं गोळा करायचं, हत्ती घास ही शेंगाची याल आणि कडाबा मिक्स करायचं, कुट्टा आणि मीठ टाकायचं मस्त म्हणजे गोली गत खातील म्हणलं. कुट्टा चालू करतोय, कुट्टा कुठं चालू आता झाली कमाल. वाजले 2, किती वाजले? 2 वाजले.
काय माहित आता.
मग राहिले किती, एक तासभर राहिला, तास दीड तास, म्हणजे संध्याकाळच्या वैरणीचा.
होय, 1:45. हा,
म्हटलं आता काय केलं पाहिजे, आता काय कुठं लवकर म्हणजे चालू होईल असं वाटत नाही, मिस्त्री कावा येईल कावाच. मग ते हत्ती घास मी तोडले अर्धा अर्ध, सगळ्यांचं भाग करून ठेवली. आता हे गोळा करणार सगळे वन्स मोर आणि बाहेर टाकणार, कुट्टा दुरुस्त होईल तेव्हा हे करणार. आज लय झालं, ताप लय झाला, त्यात बाहेर शेत सुट्टी घेतल्या आजारी. आज व्हिडिओ करायचा होता आपल्याला महत्त्वाच्या विषयी, तर काय बघू आता उद्या शेअर करू दे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय की काल KG Bailgada Sharyat हे दादा आहेत आपले सबस्क्रायबर म्हणते, त्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे. त्यांनी एक मुलाखत घेतली आपली काल मैदानात, तिथं मी लय काय काय म्हणजे रागाच्या ह्याच्यात जरा बोललोय, घ्या समजून. हा नाही
होय.
आता काय करायचं, चला तर घेतो आवरून आता बराबर. श्रेषीची मम्मी आली काय 2-3 वाजता आम्हाला.
मम्मी पुन्हा येऊन असंच करतायसा तर.
आता फॅमिली बोलायला लागतं.
मी ती नाही सांगत, भैया आलं तर तुम्हाला म्हणत होते नाही भाजी परत धुया, आधी तुम्ही मुलाखती करा. काय ते भैयांचं आणि तुमचं
नाही बाई गेला असतं मध्ये, कारण गडी आलं ना.
सोयाबीन काढायला.
हो, त्यामुळे त्याला जायला भागच पडला.
आणि आधीच भैयांनी नाट लावल्या, नको नाही दादा मी नाहीच येणार, मी नाहीच येणार.
हा ते म्हणजे व्हिडिओ आपल्याला बोलायचा आहे तो विषय.
जी महत्वाचं आहे ती, कारण सगळ्याच वाटेल की सगळा ह्यांचा निर्णय आहे, तर नाही भैया म्हणतेत की
काय झालंय, बाहेर पण लोड यायला लागलाय.
होय
बाहेर म्हणतो दादा आता हॉटेल पण टाकायचं आपलं.
हो,
हॉटेल आहे बा नाद करते काय.
मागचा रायबा जेवण करणार आहे.
आणि आचारी काय कॅमेऱ्याच्या पाठीमागायचं
होय, तर सगळ्यांनी याच आहे जेवायला, यालाच लागते हा ना.
विषय काय आहे, कालच्या मैदानाला एक अनुभव घेतलाय, ते आता उद्याच्या व्हिडिओ शेअर करतो मी.
हा
जे सांगायचं आजच्या व्हिडिओ तर आज सगळा किती आला आपण, मला ते 10 9 लाख 9 लाख. तर त्यात काय केलं, भाजी सगळी घाण काढली, दाखवलीस का?
हो, सगळी घाण काढली, मग अशी मॅट दाखवला की नंतर.
अरे हो, स्वप्न पडल्याला सांगायचं राहिलं. आज भाजीच्या बाबतीत पडलं मला एक स्वप्न, आणि त्यात योगायोगानं आहे पौर्णिमा आज, आणि आज आहे का उद्या?
हा, आज चालू झाल्या.
हा, तर स्वप्न असं पडलंय, काय काय का दादाची कमेंट आली की नुसतं देव देव करून बैल पळत नाही. म्हणजे आपण ह्याच्या भेटीला गेलो होतो लक्षाच्या तेव्हा, बरोबर असू दे, काय आमच्या नशिबात असलं तर पळतील, हा नाही राहतील.
हा, दिला विषय सोडून आता.
तर स्वप्नात काय आलं माहिती आहे का, आपण जातो तिकडं प्रत्येक शुक्रवारी काळवाई स्वप्नात आली, काळवाई स्वप्नात आली. आणि म्हणजे काय होतं, आपण मी बाजारला घेऊन गेलो दर्शनाला, मी काळवाईच्या, आपण बाजारला अजून एकदा सकट नेलं नाही.
होय,
मग काय आपल्याला काळवाईला लांब नाही, बघितलं तर तिथून 1 किलोमीटर आहे, 1.5 किलोमीटर चालवत नेला तरी बाजारला चालतंय.
तीच की मधनं केवढूच आहे, चालत गेलं तरी जाईल.
खरं चालवत नेणं म्हणजे काय फॅमिलीला माहिती आहे हो बाबा काय,
तिथनं पळतील पुन्हा देवळा बसणं.
म्हणून तर आलंही स्वप्नात काय सुद्धा आपण फॅमिली शेअर करतो. मग आम्ही काळवाईला आता पौर्णिमा येऊ आजच. हा
तर आज जाऊन दाखवून येणार, दर्शन घेऊन येणार आहेत.
हो,
शेवटी देवदेवच केला पाहिजे, कारण दवाखाना दवाखाना आमचा करून झालंय.
शेवटी देवदेव करणार आणि दवाखाना पण करणार. म्हणजे आता झालं बऱ्यापैकी, तरी पण आपल्या जे मनात येतं ते आम्ही करणार, कारण आमच्या मनात राहतं ते. आता एक राहिले बाळूमामा दर्शन आदमापूरचं एक, आणि काळवाईचं एक दर्शन घेऊन यायचं, आणि बाजा शेटला व्यायाम देऊन पेर काढायचं.
होय, चालते
आणि आता हे घेतो काढून, आता उद्याच्या व्हिडिओत आपण शेअर करू काय मेन मुद्दा आहे ते.
चालते. आणि भैया परवा आलं नव्हतं, तर परवा आलं नव्हतं तर ह्यांनी कशी इथली स्वच्छता करून घेतल्या गायींची, ते पण तुम्ही बघून घ्या.
हा
आणि भैया कालच आले होतात मैदानात जायला आणि आज आणि सुट्टीवरच आहेत, त्यामुळं ह्यांना जरा खूप त्रास त्रास होतोय, लय वैताग आलाय बिचाऱ्याला.
ते
तब्येत ह्यांची पण नाही बरी,
त्यात शेटचं काय झालंय, पाक बोलाय पण येणार झाले बाहेर शेट.
तीच की सर्दी तापानच त्रस्त आहेत ते पण, आणि ह्यांनी पण कणकणीतच आहेत तसं.
तर ते तिकडे.
तर बाहेर शेटला म्हटलं वासळ आणि या.
होय.
मग ते परत कसं त्या अंगावर काढलं की परत लय जोड पावतो.
तेच की.
मग आता बाहेर शेट आलेलं मगाशी गेले आणि ते सोयाबीन काढायला
हा, दाखवले की मगाशी भैयांचं मोबाईल फुटला असता.
होय.
तर चला, तर आता तुम्ही बघून घ्या इथून पुढे ह्यांनी कसं इथलं शेण वगैरे काढलेलं आहे, ते छान ते वाटतं काम केलेलं बघायला.
शेण वगैरे नाही नाही, आमची पद्धत बघा शेण काढायची कशी असते ती युनिक पद्धत, तसं काय नाही.
हो, आणि हे बघा खायला लागलं नाविलाज.
चला आता हे नाही लागलं तर ती आता आम्ही सगळं लोटून घेणार, कारण की आता असं तसं घरात जास्त एक तास होणार परत आणि येऊन तुला सोडून येणार की हे एवढं काढतोय की फक्त म्हणजे असं बसाय बरं पडलं की नाही.
मला सोडून या, मला या सोडून. हा,
आता शान आणि ती परत लय रॅड रॅड इकडंच गेल्यात नसतं इकडं बा मुळी सकट.
काय पण टाका, काय करायचं
आणि आज जरा आपल्या नंदीचं थोडंसं हाल झालं, लय नाही झालं
तसं त्यासनी भूकच नाही ना,
कारण की मला वाटलं खातील ग आवडीने. पहिल्यांदा तुटून कटली परत काय नाही, म्हणून मी ते बाहेर गावात तसं प्रत्येकाचं भात काढून ठेवली.
तुटून कटली. दाखवते
चले
तरी बघा सगळ्यांचं भाग. रायबा, बाजी, बाबऱ्या, ब्रह्मा, ही गया 3, ही 4 आणि ओ अजून एक भाग भद्राचा.
हा आहे की
भद्राचा कुठे? अहो 3 गाई.
हा
हा, 1 2 3 आणि ही 4 मुठ्ठी, पाचवा बाबऱ्या. नाही नाही बरोबर, 4 4, बारका पाचवा आहे ना का?
त्यातला सेपरेट वैरण असते. हा बेंड कार्यकर्ता आपलं बाहेर मी गायांचं पण काढणार आहे, फक्त मला एक 10 मिनिटं वेळ देतीस का?
हा, त्याला वेगळी बरोबर. <laughs> हिंद. हो हो हो, मी तुम्हाला पूर्ण दिवस वेळ दिलेला आहे, लोड घेऊ नका.
परत काय होतंय, परत ते आंघोळ वाटत ना, आंघोळ करणार परत आणि असं
हो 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 हो, मग मी तुम्हाला मदत करू शकते का?
माझं काढायचं मग.
नो नो, मागचं नाही. हो, मागचंच काढलं पाहिजे, पुढं काय शिंगाव घेतील साहेब मला. ठीक आहे, चला, आज आहे आमचा उपवास.
आणि आता आपली बॅनर पण बघा आणि म्हणणार काही बैल टाकते जरा इथे गावात मोठे बैल
मग आताच टाका की.
नाही बाई, परत रात्री भुका लागतील त्या त्यांनी मध्ये टाकायचं.
होय काय?
आता येणार खाते ठेवणार आता पगड, कारण आज जरा थोडासा मार बसलाय ना त्याचा.
हा.
चला, आता गायांचं झालं स्वच्छ करून सगळं. आता बोर बंद करतो आणि आता धुणार धुणार नव्हं, आता हे शेळ्यांचं लोटणार. मग शेवट बाजाकडे जायचं. मग कुट्टा नाही, मग खाद्य ठेवायचं सगळ्यासनी, पाणी दाखवायचं आणि मग कुट्टा टाकायचा. चला, हे घेतो आता शेळ्यांचं लुटून बरोबर बरोबर. तर आपला बाबऱ्या तिथं बांधलाय आणि हा नंदी नाव काय हो? दिमागराव. काय दिमागराव?
येडा दिमागराव म्हणते ते.
याडा दिमागराव. आणि बाया शेटन आम्ही दोघं त्या गाडीतनं बघत बसलेलो आपल्या आयला. म्हणलं बायाला आमचा दोघाचा विचार कसला आहे बघा, कसला आहे बघा. दिसाय पण एवढं देखणं दिसतंय. आणि जाता जाता या दादासनी म्हटलेलं गाव कुठलं, चचे गाव का काय, कोरेगाव चंचळी. हा, मग ते गाव सांगितलेलं. मग मग आम्ही नुसतं विचारून गेलो, तर ह्यो नंदी खाली पळा गेला आणि गट पण काढला आणि त्याचा पळ बघितलं, आम्हाला काय पण झालं ना. आता ह्याला पण राहिलाय फायनलला. मग दादा आपलं व्हिडिओ बघते, आम्हाला काय माहित नव्हतं. आम्ही आपलं बघितलं, बाया म्हणला दादा फायनल बसला, फायनल बसला. आम्ही बघतोय तरी दादा गाडी घ्यायला आला. तुमचं नाव काय हो?
माझी कशी
मग तुम्हीच गाडी आणली काय?
घरच्या गाडीला पळत नाही.
हां हां
हे आमचा ड्रायव्हर सोन्या.
कुठं आहे ते मागचं बाग आहे, ते ड्रायव्हर आहेत काय? हां हां.
देव झाला.
आता बघा तो पुढे येणार नाही.
भ्याला की राहू
त्याला बघितलं की
मग ड्रायव्हरचं भ्या लागतंच की. ड्रायव्हर कुठलं गाव?
मला भेट नाही ना.
हा, आंबोडे. नाव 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 काय? सोनू ड्रायव्हर आंबोडे. तर या दादानी गाडी आणल्या. कितव्या गटात पळाला पहिल्या? सातवा गट. आणि मेगा सेमी कितवा आता यो? दुसरा सेमी.
दुसरा.
गट बघा नुसता आपल्या फॅमिलीनं सातव्या गटात पळाला बघा. बेकार स्पीड आहे. आणि कोण असं म्हणजे जर्शीत ओढतंय नाही.
आता आई दिशी जायची बाप पण दिशी आहे, पण आई ती बकासूर आहे का तिशी शिंगायची शेम त्या सगळ्या जाती तशाच होत्या त्या घ्यायच्या.
हा हा, कितवा गोल आलो यो?
तुला कंटिन्यू त्या दिवशी बैल सुटला काही सगळी मारली.
काय आहेत, भरपूर आहेत.
फक्त 6 महिन्यांपूर्वी आदत मध्ये 6 महिने 6 600 6 गुलाल दुसऱ्यात आता कंटिन्यू गुलाल म्हणजे क्वार्टर फायनल काय ना कुठं गुलाल तुटत नाही, मग नाराज करा नाही तेव्हा आम्हाला कधी.
हा नाही नाही नाराज पळ बघितलंच कळालं की आम्हाला. कसलं गाडी ओढत होतं माहिती आहे का? बेकार. आता कुठलं नियोजन कुठलं?
नियोजन पहिरा चांगला झाला तर काढ.
तो तोपर्यंत काढत नाही काय?
हा म्हणजे कसं आता वायदे वाय थोडी जास्त चालले त्या वायदे बी नाही पळत.
हा, मग आमच्या लाईनीत आहे म्हणा, वायदी द्यायची नाही. चालतं.
ते आता आता बघतो सगळं गुलाल 3 नंबरातले पहिले घेतो.
3 नंबरातले हिसकून ओढतंय हो गाडी.
पहिला फेरा कसा पण असू द्या, पण दुसऱ्या फेराला आहे ना, दुसऱ्या फेरा सगळे आमच्या बघा सीमेचा भाषा म्हणतात.
हा, किती जाते आता?
आता दात लावून 1.5 महिना झाला तो तिसरा मैदान तिसरा गुलाल.
आता दुसरा आहे.
हो
दुसरा आहे हो.
अहो आता आमच्या त्या आम्ही पेडगावात लंपी चालता 1.5 महिन्यात बाहेर काढला, तिथं पण क्वार्टर फायनल राहिला 1.5 महिन्यात.
हा,
फक्त जाग्यानं सोडला नव्हता, बांधून होता.
चांगला आहे, चांगला आहे.
नातावचा पेढा होता.
चाल.
पेडगावला पण आमचं नियोजन चांगलं चालतं, लाडू घातला आम्ही तो हिंद केसरी, पण तिथे पावसामुळे कॅन्सल झाला.
हा
गट काढला सुट्टा, गाडी सुटली, पाऊस आल्यामुळे सीमेला
हा, चालतं दादा. हे घरचा आहे
इकडे घेतला 4 महिन्याचा आमचा शिल्ली एवढा होता.
तवा आहे, म्हणजे घरचाच झाला थोडक्यात.
म्हणजे काय झालं, मालकाला होता, मालकाला जमत नव्हतं, त्यांनी काय काढला.
हा हा, तुम्ही पुन्हा विचार केला नसेल की असं अयो.
आम्ही आणला तर कोण म्हणत नव्हतं. आम्ही त्याला लय जीवाच्या पलीकडे सगळ्यात जास्त तो घरातले असते आमच्या आई.
हा हा
आमचा पहिला एक होता शेम दिमागराव मोठा काय हिंद केसरी काय म्हणजे आम्ही कुणीच म्हणणार गावाची म्हातारी माणसं म्हणते दिमागरावच आहे.
हा हा, म्हणून नाव ठेवलं काय?
त्यामुळे ते आता आमच्या गावात पाराव आहे ना, कमीत कमी 15 ते 20 जण व्हिडिओ बघत असतील.
<laughs> आता येऊ आणि व्हिडिओ बघणार की. चालतंय दादा, चला जाऊ का? बरे.